ठाणे ग्रामीण बॅन्ड्समन पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा काय दिलेला आहे. एमचा पाचवा घात एनचा दुसरा घात पी प्लस चार एमचा चौथा घात एनचा सातवा घात प्लस दोन छेद तीन एमचा तिसरा घात एनचा दुसरा घात प्लस पी प्लस पंधरा एमचा दुसरा घात या बहुपदीची कोटी किती? तर कोटी म्हणजे इंग्लिशमध्ये बोलायचं झालं तर ऑर्डर असते, ऑर्डर. आणि ही जे इक्वेशन दिलेलं आहे किंवा हे जे समीकरण दिलेलं आहे ह्याला पॉलिनॉमियल म्हणतात, पॉलिनॉमियल. तर हे पॉलिनॉमियलची ज्यावेळेस आपण ऑर्डर काढत असतो त्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. पहिले तर छोट्या ज्या घातांक म्हणजे सर्व घातांकावाले वेगवेगळे लिहा, म्हणजे हे काय आहे एमचा पाचवा घात एनचा दुसरा घात आणि पी. त्याच्यानंतर आहे एमचा चार एमचा चौथा घात एनचा सातवा घात. त्याच्यानंतरची संख्या आहे दोन छेद तीन एमचा तिसरा घात एनचा दुसरा घात आणि पी. त्याच्यानंतर आहे पंधरा एमचा वर्ग. मग तुम्हाला ह्या ज्या संख्या आहेत चार दोन छेद तीन यांचं काहीच घेणं देणं नाही, तुम्हाला घातांकाशी घेणं देणं आहे. म्हणजे इथे घातांक आहे पाच, तो लिहिला, इथला घातांक घ्यायचा दोन, इथे काहीच घातांक नाही म्हणजे इथे एक आहे, म्हणजे टोटल ह्याची कोटी काय झाली असती, फक्त एवढंच दिलं असतं तर आठ. पण आपल्याला पूर्ण इक्वेशन दिलेलं आहे, मग ज्याची सगळ्यात जास्त किंमत येईल ती असणार तुमची कोटी. मग इथे चार आहे, इथे सात आहे, चार प्लस सात किती होतील अकरा. त्याच्यानंतर इथे तीन आहे, इथे दोन आहे आणि इथे एक आहे, म्हणजे तीन प्लस दोन प्लस एक किती झाले सहा. इथे दोन आहेत. मग आपली कोटी काय आली बघा, फक्त सगळ्यात मोठा जो कोटी आलेली आहे ती किती आलेली आहे अकरा. मग ऑप्शन क्रमांक ए हे काय असणार आहे, या बहुपदीची कोटी असणार आहे. जर तुमचे काही प्रश्न असतील माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे बघा, त्याला कनेक्ट करण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये इथे मेंबरशिपवाले व्हिडिओज ऑफर करत आहोत, त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपला एक व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आहे, आपला व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्या व्हॉट्सअप चॅनलला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.